हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वजण मस्त आहात ना? मस्त हसायलाच हवेत. येथे मी तुम्हाला दाखवत आहे शेगडीची पूजा वगैरे केलेली आहे. भली शेगडी जुनी आहे, पण ज्या दिवशी उपवास वा व्रत वैकल्य असतं त्या दिवशी मी शेगडी स्वच्छ क्लीन करून, किचन वटा धुवून पुसून घेऊन मग पूजा करत असते. मग त्याच्यावर जे पुढचं आहे ते कार्यक्रमचं म्हणजे जे स्वयंपाक वगैरे आहे ते बनवत असते. हे पहा, इथे सर्व आवरलेलं आहे. किचन वगैरे माझं किचन ओटा वगैरे सर्व आवरलेला आहे. देवपूजा पण झालेली आहे, खाली देवपूजा वगैरे झालेली आहे. आज पापमोचनी एकादशी आहे वाटतं. काल काय झालं की मी व्हिडिओ बनवला होता, पण तो व्हिडिओ यूट्यूबवर टाकला पण होता, अपलोड केला होता, पण यूट्यूबने तो व्हिडिओ डिलीट केला, कारण की त्यात थोडंसं शिवांश आणि शिवण्याची मस्ती मारामारी दिसत होती आणि म्हणून आणि ते रडारडी पण दिसत होते, त्याच्यामुळं मग यूट्यूबने तो व्हिडिओ डिलीट करून टाकला माझा. म्हणून ही ती क्लिप ह्या व्हिडिओमध्ये ॲड केलेली आहे. नाहीतर रोजच्या रोज मी व्हिडिओ बनवत असते माझे, आणि रोजच्या रोजचे व्हिडिओ मी रोज त्याच दिवशी अपलोड. आज पापमोचनी एकादशीचं आहे वाटतं, नाही आहे, पापमोचनीच आहे एकादशी. सर्वांना पापमोचनी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. इथे माझी देवपूजा वगैरे झालेली आहे, सर्व आवरून झालेलं आहे, काम पण घरातलं घर वगैरे पुसून झालेलं आहे, सर्व क्लीन करून झालेलं आहे. इथे मी तुम्हाला देवाची पूजा दाखवत आहे. माझ्याकडे दुसरं काही नाही आहे म्हणून मी स्वामींचे फोटो ठेवलेले आहे, खाली ठेवलेली आहे. म्हणजे ते देवाचाच कट्टा आहे, तिथे देवाचं असतं, बाकी दुसरं काही करत नाही आम्ही.
अगरबत्ती नाही लावली, कारण की स्वामी जिद्द करतो अगरबत्ती दे मला हातात म्हणून, म्हणून अगरबत्ती नाही लावली, फक्त दिवे लावलेत बेलाच्या झाडाला आणि तुळशीला.
इथे किचनवर आली आहे मी, आता मला स्वयंपाक बनवायचं. तर
सोमवार आहे आज म्हणून.
हे पहा, आपल्या झाडाला आज फुलं आली होती, ती फुलं ठेवलेली आहेत स्वामींना कलशावर, आणि जी माझ्याकडे काही फुलं होती ती ठेवलेली आहेत.
तसं पण आठवण आली की लावते मी कधी कधी, मग या मुलांमध्ये होत नाही, मग लावत नाही.
आणि माझ्याकडे जी सदाफुलीची पण फुलं होती आणि रात्री दिवाबत्ती केलेली. हा व्हिडिओ 2 दिवसाचा आहे, कालचा आणि आजचा. तर मी आज एडिटिंग करत आहे म्हणून तुम्हाला पापमोचनी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. हे पहा, सोमवार होता त्याच्यामुळं तुळशीला आणि बेलाच्या झाडाला आपण दिवा लावून घेतलेला आहे. बघा किती छान पॉझिटिव्ह वातावरण वाटतं दिवा लावल्यामुळे, मन प्रसन्न वाटतं, दारात उभं राहावंसं वाटतं, बसावंसं वाटतं. आणि हा दुसऱ्या दिवशीचा सकाळचा व्हिडिओ आहे. बघा किती फुलं आलेले आहेत आपल्या झाडाला, 4 ते 5 फुलं आलेले आहेत. परत अपराजिताची सफेद आणि निळे पण फुलं आलेले आहेत त्याला, अपराजिताला. हे पहा, मी डिटेलमध्ये दाखवते तुम्हाला.
आणि आज थोडंसं म्हणजे थोडा वेगळा प्रयोग केला, म्हणलं चला लोकं करायला लागले ते नवीन ट्रेंड आलं आहे ना की असं खालून वरपर्यंत असं झाडाचा व्हिडिओ करायचा, तसा व्हिडिओ तयार करायचा प्रयत्न केलेला आहे. बघा तुम्हाला कसा वाटतो नक्की कमेंटमध्ये मला सांगा. पण तो माझा व्यवस्थित आला नाही आहे. परत मी उलटी गेली आहे, परत उलटं दाखवत आहे तुम्हाला. लोकांनी उलटं केलं तर मी उलटं करते. <laughs> आणि हे लक्ष्मी कमळ त्याला दुसऱ्या कुंडीत लावायचं आहे, त्याचं थोडं मूळ उघडे पडलेले आहेत. खूप छान आलेलं आहे, त्याला जास्त ऊन सोसत नाही. इथं आपलं बेलाचं झाड, बेलाची पानं फुटलेली आहेत, हिरवीगार झालेली आहेत. महादेवाची पिंड असावी म्हणतात बेलाच्या झाडापाशी, म्हणून महादेवाची पिंड ठेवलेली आहे शिमेटाची वाळूची बनवून. हे तुळस आणि वर बघा सूर्य किती तापलेला आहे एवढ्या सकाळ सकाळी. साधारणतः 8-8:30चा टायमिंग असेल तेव्हाचं. इथे बघा दुसरं बेलाची कुंडी आहे. आणि त्या अपराजिताचं दाखवते किती लवकर किती हिरवगार झालेलं आहे बघा ना ते. हे बघा व्हाईट आणि ब्ल्यू कलरची फुलं आलेली आहेत त्याला.
चलो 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 मग देते, चल मग देते ये.
त्याच्यामध्येच मोठ्या पानांचं जेड प्लांट आहे, ते तुम्हाला दाखवते किती छान हे झाले त्याच्यामध्ये बघा ना, व्यवस्थित जम बसलेला आहे त्याच्यामध्ये. आता त्याचा मस्त फुटत आहे ते. आणि हे छोट्या पानांचं झेड प्लांट आणि त्याच्यामध्येच तुळस आलेला आहे. लक्ष्मीला दोन्ही अत्यंत प्रिय आहे बरं का, झेड प्लांट पण आणि तुळस पण, आणि दोन्ही एकत्र आलेले आहेत. इथे मी पुढे मसाला भात बनवत आहे. सर्व झाल्यानंतर कामं आटोपल्यानंतर हे शेवडीची पूजा केलेली आहे आज पण. पटकन कामं आटपून घेतली आणि म्हणलं मुलं झोपले तोपर्यंत आपलं पोटूसाठी काहीतरी करायला पाहिजे म्हणून इथे स्वयंपाक बनवत आहे. चला तर भेटूया, let see. पुढे बघा मी काय काय संवाद साधते तुमच्याशी. मुलं झोपली होती म्हणून संवाद साधायला वेळ भेटला, बाकी काही नाही. इथं मी काय केलेलं आहे की मुलं जो होती जागी होती तोपर्यंतच मी सर्व थोडंफार आवरून घेतलं होतं. त्याच्यामुळे मुलांच्या नादामध्ये मी इकडं वस्तू इकडं, इकडल्या वस्तू तिकडं केल्या होत्या.
कस्टर्ड कॅरमल केक बनवायला सेट करायला ठेवलेला आहे.
तर ते मला मग त्यात नाही का खलूचं वरवंटा भेटत नव्हता वरवंटा, तर मी ते शोधत आहे येड्यासारखी.
आता मी पोटोबासाठी डमीसाठी भूक लागली आहे, त्याच्यासाठी मी बनवत आहे थोडासा साधा सिंपल मसाला भात.
तुम्हाला दिसत असेल मी इकडून इकडं इकडून इकडं शोधत आहे.
सर्वप्रथम गॅस ऑन केला आहे. त्याच कुकरमध्ये आपल्याला थोडंसं ऑइल घालून फोडणी द्यायची. माझ्याकडे कढीपत्ता नाही आहे. आणखी एक खलूचा खलबत्त्याचा ठेचा आहे, तो कुठे ठेवले काय माहिती, लक्षात येत नाहीये.
धुतलंय होतं सकाळी मी, कुठे ठेवलं आहे? असंच काम आहे माझं. लहान मुलं नुसतं सतत रडत असतात, त्याच्यामुळं मग काही लक्षात राहत नाही, पटकन कुठेही ठेवून देते मग आणि नंतर शोधत बसते. आता ते झोपलेत म्हणून तुमच्याशी एवढं बोलता येतंय मला, नाही तर हंगामा झाला असता हंगामा. झोपलेला आहे, काम आवरलेलं आहे सर्व, फक्त कपडे राहिलेत, कपडे नंतर धुईन मी. आणि पुस्तक वाचायचं राहिलंय, कारण की 11 दिवसाची सेवा चालू केलेली आहे ना स्वामीची. 21 अध्याय वाचून घेते सारी स्वामी चरित्र सारामृतचं. आणि एक वेळा मी फक्त तारक मंत्र म्हणते आणि नामस्मरण काय मनातल्या मनातच चालू असतं. कधीही माळ जपत नाहीये, कारण की माळ जप कर देत नाहीत मुलं, एवढा वेळ बसू देत नाहीत. जसं जमेल तसं, जसं करून घेतील तसं स्वामी मी तशी सेवा करते आहे, जास्त हे करत नाही तामझाम. त्याच देवाऱ्यावर स्वामींना ठेवलेलं आहे. स्वामींची स्थापना काही वेगळी केलेली नाहीये मी, देवाऱ्यावरच स्वामी आहेत. फक्त मी पोथी वाचते, दिवाबत्ती करते, तेवढं दिवाबत्ती करून पोथी वाचत आहे. स्वामींची अशी काही वेगळी स्थापना केलेली नाही, पूजा वगैरे मांडलेली नाहीये. हे पण कधी कधी पॉसिबल होत नाही बरं का, मुलं खूप त्रास देतात. मग मुलं झोपल्यानंतर संध्याकाळी 10:30 वाजता वाचायला बसते, मग 11:30 पर्यंत सर्व कंप्लीट होते. साधारणतः 1 ते 1.25 तास लागतो या सर्व गोष्टींना. जिरे संपलेली आहे, कढीपत्ता संपलेला आहे, जिरे आहे डब्यात दुसऱ्या पॉकेट काढायचे. फक्त मनात भाव असला पाहिजे, मनात चांगला भाव धरून आपण सेवा करत जायची, दुसरं काही नाही, फक्त मनात चांगला भाव ठेवायचा. कोथिंबीर आहे माझ्याकडे, कोथिंबीर यूज करते. थोडंसं खोबरं आहे खिसलेलं, आईने खिसून आणलेलं आहे. जे देवाला नारळ फोडतात ना ते सुकवून त्याला खिसवून आणलेलं आहे आईने. असं खिचडी भाताला वगैरे टाकायला खूप छान होतं.
जास्त कोणता मसाला वगैरे वापरणार नाही, साधं सिंपलच बनवणार आहे. बटाटा वगैरे माझ्याकडे काही नाहीये आणि डाळ थोडीशीच आहे, मुलांसाठी लावली होती थोडीशी डाळ, त्याच्यामुळे मग जास्त हे नाही केलेलं आहे. म्हटलं भाजी पण करायला वेळ नाही, चला मुलं उठतील तोपर्यंत मग कसं कसं होईल म्हणून फक्त म्हणलं थोडंसं मसाला भात लावून द्यावी, साधा सिंपल, भाजी करायची गरज नाही पडणार म्हणून साधा सिंपल मसाला भात लावलेला आहे. मसाले तेलात टाकले असते करपले असते म्हणून म्हणलं आधी तांदूळ द्यावं टाकून तेलात, वरून मसाले टाकता येईल. हा किचन किंग मसाला आहे, म्हणजे सर्व गरम मसाले एकत्र करून वाटलेला किचन किंग मसाला आहे. ही हळद, हा घरचा काळा मसाला आहे, गावावरून आणलेला, सासूबाईंनी बनवलेला आहे काळा मसाला, थोडासाच आहे, एवढाच शिल्लक राहिलेला आहे. आणि हा लाल मिरची पावडर आहे, ती पण संपली होती, मार्केटमधून आणलेली आहे. झालं, एवढे साधे सिंपल मसाल्यामध्ये बनवणार आहे, जास्त काही तामझाम करणार नाही. तामझाम करूच तर मुलं उठतील, तर काय फायदा आहे. चमचा गरम झालेला आहे तो, स्मेल खूप छान येतोय. फोडणी दिली आहे भाताला तरी एकदम अशी फोडणी करपली पण नाही आणि कच्ची पण राहिलेली नाही, मस्त ब्राऊन झाली होती.
मीठ टाकून घेते. चलो, 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. झालं आपलं जेवण, स्वस्त आणि मस्त, शॉर्ट अँड स्वीट. मकाने पडले होते, मकाने टाकून देते 2-3.